मंगरुळ पारगाव या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी घोड नदी दोन्ही देखील धरणातून या ठिकाणी मोठ्या संख्येने पाण्याचा विसर्ग या ठिकाणी चालू आहे. पूर्व पश्चिम पट्ट्यात या ठिकाणी मोठ्या संख्येने रात्रीपासून पाऊस पडत आहे. या ठिकाणी प्रशासन देखील हाय अलर्टवर आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी आहे. वाहतूक मंगरुळ पारगाव या ठिकाणची वाहतूक म्हणजे जेजुरीला जाणाऱ्या बेल्हे जेजुरी रोड हा पूर्णत्वे या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. वाहन चालकांना, नागरिकांना एक आव्हान आहे, या धोकादायक प्रवास या ठिकाणी टाळण्यासाठी बेल्ह्याच्या या पूर्व पट्टा असो किंवा पश्चिम पट्ट्यातून प्रवास करावा. या ठिकाणी मंगरुळ पारगाव या ठिकाणी ब्रिजवरून पाणी या ठिकाणी वाहत आहे. पोलीस प्रशासन वारंवार आपल्याला सांगत असून या ठिकाणी नागरिक देखील धोकादायक पद्धतीने या ठिकाणी प्रवास टाळणं अत्यंत गरजेचं आहे. गणेश पोटे, JUNNAR PRIME, Mangrul Pargaon.
नको नको, पेपर नाही, रेडिओ.
आपल्या मागं जायचं.